सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीला चौदा दीपदानाचे महादीपदानाचे खूप खूप महत्त्व असते. तर उद्याला मकर संक्रांतीला चौदा दीपदान कसे, केव्हा, कुठे कर करायचे आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या मकर संक्रांत यावर्षी दोन हजार चोवीस म्हणजे उद्याला पंधरा जानेवारी सोमवारी आलेली आहे. या दिवशी सोमवार आल्याने सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून महादेवांच्या शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन पाण्यात तीळ टाकून अभिषेक करायचा आहे शिवपिंडीवर. एकशे आठ बेलपत्र असतील तर महादेवांना अर्पण करा वाहा. तुमच्याकडे एक बेलपत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या बेलपत्राला थोडंसं चंदन लावून ते बेलपत्र आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून कापूर आरती करून महादेवांची छानशी अशी पंचोपचारे पूजा करून उद्या नवीन दिवसाची नवीन म्हणजे गोड दिवसाची सुरुवात करा छानशी. म्हणजे वर्ष कसं अगदी छान गोडधोड जाईल तुमचं. मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रातील गृहिणींचा अतिशय आवडता सण आहे. या दिवशी महिला घरदार स्वच्छ आवरून निवरून नवीन वस्त्र परिधान करून दागिने नाकात नथ घालून तयार होऊन बोळक्यांची म्हणजे सुगड पूजा करून आपल्या संसारासाठी सुख, संपत्ती, धन धान्य कधीच कमी पडू नये म्हणून देवांजवळ मागणं मागतात. पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून प्रार्थना करतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. या दिवशी महाराष्ट्रात तीळ व गूळ वापरून पदार्थ बनवण्याची प्रथा आहे आपली जुनी. तिळाची चटणी, तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळगुळाची पोळी यांचा नैवेद्य बनवतात. घरास घरासमोर साफसफाई करून प्रत्येक घरासमोर रांगोळी काढली जाते दारात. नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरकडून काळी किंवा हिरवी, ह्या वर्षी तर काळा रंग वर्ज्य आहे, हिरवी लाल साडी देऊन हळदी कुंकवाचा करंडा देऊन तिळगुळ वापरून त्याचे दागिने बनवून तिला ते परिधान करायला देतात. जावाई बापूंचा पण ह्या दिवशी छान मान मान सन्मान होतो. चांदीच्या वाटीत तिळगुळ घालून द्यायची प्रथा आपल्या महाराष्ट्रात आहे जावाई बापूंना. संध्याकाळी महिलांना सुवासिनींना घरी हळदी कुंकवाला बोलावून त्यांना हळद कुंकू अत्तर लावून वाण म्हणून बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची तांब्याची स्टीलची किंवा तांब्याची वस्तू, शृंगाराच्या वस्तू, फळ वाण म्हणून दिले जाते. आपल्या सोयीनुसार आपल्याला परवडेल असे वाण देऊन छानसा असा मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. मकर संक्रांती या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, द्वेष, लोभ, भांडणे विसरून एकमेकांना तिळगुळ देऊन गोड बोलायचे व आपल्या स्नेह संबंधातील मैत्री कायम करायची असते. म्हणूनच या दिवशी म्हणतात तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करायची महाराष्ट्रात जुनी प्रथा आहे. या दिवशी लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून मलमलचे कपडे किंवा नवीन कपडे घालून संध्याकाळी लहान मुलांना घरी बोलवण्याची पद्धत आहे. तेव्हा एका भांड्यामध्ये चुरमुरे, तिळगुळ, साखर फुटाणे, बोरं, चॉकलेट मिक्स मिक्स करून आपल्या बाळाच्या डोक्यावरून त्याचा हलक्या हाताने अभिषेक केला जातो. हा लहान मुलांचा सोहळा अगदी नेत्रदीपकच असतो, अगदी पाहत राहावा असं वाट असतो. सर्व लहान मुले गुण्या गोविंदाने या सोहळ्यात भाग घेतात. मुलांना चॉकलेट, एखादे गिफ्ट भेट खायला द्यावी, गिफ्ट द्यावं, खायला प्यायला द्यावं आणि हा सोहळा अगदी आनंदाने साजरा के करावा केला जातो असा साजरा. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला संक्रांत आहे. तिचं वाहन घोडा आहे, उपवाहन सिंह आणि या संक्रांतीने काळे वस्त्र धारण केलेले आहे, हातात भाला आहे, हळदीचा टिळा लावलेली आहे. वयाने ती वृद्ध आहे. वासाकरता तिने हातात दुर्वा घेतलेले आहे. ती चित्रान्न भक्षण करते. ती ब्राह्मण जातीची आहे आणि भूषणार्थ सोनं धारण केलेलं आहे. संक्रांतीला पवित्र नदी स्नान करून दान करावे. सूर्यनारायणाला पाण्यात तीळ टाकून अर्घ द्यावे, पूजा करावी. तर उद्या म बऱ्याच मंडळींना उद्या आपण सर्वांनीच सर्व सर्व अगदी बारा राशीच्या सर्व व्यक्तींनी उद्या म्हणजे भोगीपासूनच सूर्यनारायणाला अर्घ द्यावे. भोगीपासूनच का, मी तर म्हणेल वर्षभर बाराही महिने एक दिवससुद्धा न न चुकता आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ दिलाच पाहिजे. सूर्यदेव, चंद्रदेव असे देव असतात की आपल्याला रोज दर्शन देतात. बाकी देवांना तर आपण हृदयात स्नान दे स्थान देतो, त्यांना आपण कधी बघू शकत नाही, पण आपली श्रद्धा असते त्यांच्यावर आणि आपण आजूबाजूला देव आहे आपल्या असं आपण मानत असतो. पण हे दोन देव असे असतात, सूर्यनारायण, चंद्रदेव, जे आपल्याला रोज दर्शन देत असतात आणि आपण त्यांना सूर्यनारायणाला अर्घ द्यायला का म्हणून मागे पुढे बघावे? वर्षातून तीनच दिवस का म्हणून अर्घ द्यावे? रोज अर्घ द्यावे. पण ज्या मंडळींना रोज जमत नाही त्यांनी भोगीला, मकर संक्रांतीला, किंक्रांतीला ह्या तीन दिवस तरी अगदी आठवणीने सूर्यनारायणाला तीळ टाकून फुलं, चंदन पाण्यात मिक्स करून अर्घ द्यावे. लवकर उठा या तीन दिवस आणि सूर्यनारायणाची अवश्य पूजा करा. सर्वांनी बारा राशीच्या सर्व सर्व व्यक्तींनी उद्याला उठून मकर संक्रांतीला तरी लवकर उठा आणि सूर्यनारायणाची पूजा अर्चा ज अवश्य करा, अर्घ द्या पाण्यात तीळ वगैरे टाकून. तर ह्या दिवशी ह्या वर्षी संक्रांतीने संक्रांती देवीने काळा रंग धारण केल्याने ह्या वर्षी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे वापरता येणार नाही. दरवर्षी काळ्या रंगाचे कपडे घालून आपण संक्रांत साजरी करतो. हा एकच दिवस असा असतो आपण बिनधास्तपणे काळे कपडे घालू शकतो. पण यावेळेस संक्रांत देवीने काळा रंग परिधान केला आहे. जुन्या चालीरीतीनुसार, आपल्या शास्त्रानुसार दरवर्षी संक्रांत जो रंग परिधान करून येते तो रंग त्या वर्षी वर्ज्य असतो. म्हणून यंदा ह्या वर्षी काळ्या रंगाचे कपडे आपल्याला वापरायचे नाहीये, घालायचे नाहीये.
तर ह्या वर्षी तुम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी सुद्धा काळा रंग घालू शकता किंवा किंक्रांतीला घालू शकता किंवा मा माझ्या मैत्रिणी जेव्हा हळदी कुंकवाचा तुमच्या घरात कार्यक्रम कराल त्या दिवशी सुद्धा तुम्ही काळ्या रंगाची साडी घालू शकतात. आता संक्रांतीला ह्या दिवशी आपण हिरव्या रंगाची, लाल रंगाची, चॉकलेटी, मरून बऱ्याच कलर असतात असे काळा सोडून ह्या रंगाच्या तुम्ही साड्या नेसू शकता. लाल, पिवळा, हिरवा, नारंगी, केशरी, गुलाबी, चॉकलेटी अशा साड्या तुम्ही वापरू शकतात, घालू शकता. काळा रंग वर्ज्य, अगदी लहान मुलांना कोणालाच काळा कपडा ह्या दिवशी घालू नका. आणि जुन्या काचेच्या बांगड्या असतील त्या काढून टाका. महिलांनी, सुहासिन स्त्रियांनी, सुहासिनींनी ह्या दिवशी काचेच्या नवीन लाल किंवा हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या हातात घाला. ला काळ्या पांढऱ्या या दोन रंगाच्या बांगड्या चुकून सुद्धा घालू नका. हिरव्या नाही तर लाल रंग किती छान, अगदी सुहासिन स्त्रियांचा हात जेव्हा तेव्हाच अगदी छान दिसतो, शोभून दिसतो जेव्हा त्यांच्या हातात काचेच्या हिरव्या नाही तर लाल बांगड्या अगदी खळखळाट बघायला मिळतो, तेव्हाच घरदार कसं अगदी प्रसन्न राहतं हातात जर बांगड्या असल्या. म्हणून संक्रांतीला आठवणीने हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या अवश्य परिधान करा. किंवा तुम्ही जी साडी घालाल, पिवळी रंगाची, हिरव्या, लाल रंगाची, केशरी रंगाची, तुमच्याकडं ज्या रंगाच्या बांगड्या असतील त्या तुम्ही घालू शकतात. फक्त काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या घालू नका. आता उद्या संक्रांतीला आपल्याला चौदा दिव्यांचे महादीपदान करायचे आहे. जीवन बदलून जाईल तुमचे. तर काय करायचं थोडक्यात सांगते, अगदी मी व्हिडिओ लांब सडक करत नाही. एका ताटात चौदा मातीच्या पंत्या घ्या. तुम्हाला याचे गव्हाच्या पिठाचे करायचे असतील तर करू शकता, पण मी म्हणेल चौदा मातीच्या पंत्या घ्या. नवीन असेल तरी चालेल किंवा जुन्या असतील तरी चालेल. मातीच्या पंत्या नवीन आणल्या तरी पण धुवून घ्या. जुन्या असतील आपल्या दिवाळीच्या सुद्धा पंत्या चालतील, त्यासुद्धा स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ कोरड्या पुसून घ्या. प्रत्येक पंतीत लांब वाती म्हणजे अशा अठ्ठावीस लांब वात तयार करून घ्या आणि त्यांच्या चौदा दुहेरी वात तयार करा, वळून घ्या. म्हणजे दोन वातींची एक वात, जोड वात प्रत्येकालाच माहिती आहे. जोड वात, लांब वात आपल्याला तयार करायची आहे. दोन वातींची एक वात. चौदा दिव्यांमध्ये मध्ये दुहेरी वात ठेवून तिळाचे किंवा मोहरीचे, तुमच्याकडं जे तेल असेल तुमच्या घरात त्या तेलाचे दिवे आपल्याला लावायचे आहे. तिळाचे असेल तर तिळाचे, मोहरीचे असेल तर मोहरीचे. पहिला दिवा आपल्याला देवघरात लावायचा आहे, दुसरा दिवा तुळशीजवळ, तिसरा दिवा मुख्य दाराशी, चौथा दिवा गॅसजवळ अन्नपूर्णा मातेचं नाव घेऊन लावा, पाचवा दिवा माठाजवळ आपल्या पितृदेवतांसाठी लावा, सहावा दिवा दक्षिण दिशेकडे आपल्या पितृदेवतांसाठी, हे दोन दिवे आपल्या पितृदेवतांसाठी लावा. सातवा दिवा आपल्या महादेवांच्या मंदिरात, तुम्ही सकाळी जरी घेऊन गेला तो दिवा तरीही चालेल. सकाळीच एका ताटात दिवे तयार करून ठेवा.
आणि बरोबर जाताना महादेवांच्या मंदिरात जाताना बरोबर एक दिवा बरोबर घेऊन जा. आठवा दिवा हनुमान मंदिरात घेऊन जा. नववा दिवा देवी मंदिरात, तुमच्या घराजवळ जे देवी मंदिर असेल, तुमच्या कुलदेवीचं, गावदेवीचं, तुमच्या घराजवळ लक्ष्मी मातेचं मंदिर असेल, जी देवी असेल तुमच्या घराजवळ, त्या देवी मंदिरात देवीसमोर तो दिवा लावून द्या. दहावा दिवा आपल्याला पिंपळाखाली लावायचा आहे आठवणीने. अकरावा दिवा बेलाखाली, सोमवारी मकर संक्रांत आलेली आहे, बेलाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बारावा दिवा वडाच्या झाडाखाली लावायचा आहे. तेरावा दिवा नदीकाठी लावून द्या. तुमच्याकडं नदी नसेल, तुमच्या दाराशी लावून दिला तुम्ही, तुमच्याकडं विहीर वगैरे असेल तिथं जरी लावून दिला तरीही चालेल. चौदावा दिवा आपल्याला गोशाळेत गाईच्या गोठ्यात लावायचा आहे. गाईच्या गोठ्यात दिवा लावताना जरा लांब लावा, गाईला त्रास होणार नाही किंवा तिला इजा पोहोचणार नाही याची काळजी घ्या. आता तुम्ही म्हणाल हे दिवे लावायला आम्हाला कुठंच जायला जागा नाही, मंदिरं जवळ नाही, नदी जवळ नाही, झाडं जवळ नाही. मग एका ताटात हे चौदा दिवे तयार करा आणि आपल्या देवघरात जरी तुम्ही प्रज्वलित करून दिले, प्रत्येक दिव्याचं नाव घेतलंय मी तसं तसं नाव घेऊन लावून द्या. एक दिवा आपल्या देवघरात देवांसाठी, मुख्य दाराशी, तू मुख्य दारात तर दोन दिवे लावू शकतो आपण, तुळशीजवळ, गॅसजवळ, माठाजवळ, दक्षिण दिशेकडं असे दिवे लावून द्या. आणि उरलेले दिवे तुम्ही देवघरात ताटात जरी ठेवून लावून दिले, झाडांचे नावं घेऊन, नदीचं नाव घेऊन, गोशाळेत ना गाईचं नाव घेऊन लावून दिले तरीही चालेल, पण आपल्याला चौदा दिवे उद्या लावायचेच आहे. तुम्ही बघा, लावून बघा, वर्षभर माता लक्ष्मीची कृपा राहील तुमच्यावर. घरात तुमच्या धनधान्याने भंडार भरलेले राहील. संकट, दारिद्र्य उंबरठ्यावर सुद्धा येणार नाही तुमच्या. उद्या दीपदान करायला विसरू नका. आता या दिवशी मकर संक्रांतीला गाईला ही एक वस्तू, हा नैवेद्य खाऊ घाला. गाईमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. शास्त्रात गाईला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. गाईवर कधीच अत्याचार करू नका. गाय आली तिला झडकारू नका, तिला दूर लोटू नका. गाय मारत असेल तर ठीक आहे, आपण बाजूला होऊन जा, पण तिला मारहाण करू नका. गाईला खायला घास दिल्याशिवाय तिला कधीच आपल्या दारातून दूर करू नका, जाऊ देऊ नका. गाईला रोज नमस्कार करा. आपण बाहेर जातानाच गा-, गाईचे दर्शन झाले कधीच आपलं काम खाली जाणार नाही. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमचा दिवस शुभ होतो. उद्या मकर संक्रांतीला तुम्ही घरात जे जेवण स्वयंपाक बनवाल, गोडधोड, गूळ पोळी, पुरणाची पोळी, तिळाची पोळी, जी पोळी बनवाल तुम्ही, अगदी साधी चपाती जरी बनवली तरी ती गाईला खाऊ घालायची आहे. गाईचं तूप लावून ही पोळी गोड घास, तुम्ही साधी चपाती असेल त्याच्यात गूळ ठेवून गाईला हा गोड घास गाईला अवश्य खाऊ घाला. मकर संक्रांतीला अजिबात विसरू नका, स्वतः जेवून घेऊ नका, आधी देवांना नैवेद्य दाखवा, गाईला घास खाऊ घाला आणि मग सर्व घरातील सर्व मंडळींनी मंडळींनी जेवण करा. तर उद्या तुम्ही गाईला अवश्य घास खाऊ घाला, तुमच्या घरातून जीवनातून गरिबी दूर नष्ट होऊनच जाईल. नक्की व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.